चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण फ्लॉवर. हे बघा, बारीक चिरून घेतलं आहे. इथं मुगाची डाळ भिजत टाकली मी आणि एक टमाटा, अद्रक लसूणची पेस्ट, कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट. हे बघा, हे छानसं आपण आता अगोदर थोडंसं भाजून घेणार आहोत आणि मग फोडणी टाकणार आहोत. हे बघा, भाजून रेडी आहे. आता आपण काढून घेत आहोत. आता टाकत आहोत तेल. तेल गरम झालं आहे. आता टाकत आहोत अर्धा चम्मच जिरे. जिरे बघा छान तडतडले. एक टमाटर. हे बघा, टमाटर छान असं वेगळं आहे. आता टाकत आहोत अद्रक लसूणची पेस्ट, अंदाजे एक चम्मच, छोट्या चम्मच. थोडीशी कोथिंबीर. आता टाकत आहोत मसाले, लाल तिखट, हळद, घरचा काळा मसाला, धना पावडर, थोडीशी हिंग, मीठ, 2 ते 3 पाण्याने धुवून घेतले मी भाजून. आणि मुगाची डाळ 5 मिनिटं भिजवून घेतली. आता टाकत आहोत शेंगदाण्याचं कूट 1-2 चम्मच. हे बघा, हे चम्मच. आपल्याला सुकी नाही बनवायचे, थोडंसं पातळ, म्हणजे जास्त पातळ पण नाही, मध्यम. आता टाकणार आहोत आपण पाणी.
हे बघा, छानशी उकळी आली. आता ह्याला 10 मिनटं आपण मंदाच्यावर शिजून देणार आहोत. भाजी होईल आपली रेडी. हे बघा, ही भाजी अशी रेडी आहे. कोथिंबीर टाकले मी. हे बघा, अशा पद्धतीने रेडी झालेली आहे. चला तरी आवडली तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या वेळी.